सोळा जुळे सोलापूर मध्ये ड्रेनेज ची कामं पूर्णत्वास झाल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या अथक प्रयत्नांना यश जुळे सोलापुरातील विशेष करून प्रभाग सव्वीस मध्ये हद्दवाढ झाल्यापासून ड्रेनेजची काम झाली होती अनेक नगरातील नागरिक यांनी ड्रेनेज साठी नगरसेविका राजेश्री चव्हाण यांच्याकडे लेखी निवेदन सादर केलं प्रत्यक्षात पाहणी करावी म्हणून विनंती केली होती त्यांच्या विनंतीला मान देऊन प्रभाग क्रमांक सव्वीस वरील नगरात प्रत्यक्ष पाहणी करून कृष्णा कॉलनी रोहिणी नगर भाग एक द्वारका नगर उद्धव नगर भाग एक व दोन रेणुका नगर सुभाष शहानगर नगर गुरुदेव दत्त नगर, भाग एक सहा रत्नमंजिरी नगर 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 बंडप्पा भाग ते अशा अनेक नगरांमध्ये प्रत्यक्ष पाहणी करून सोलापूर महानगरपालिकेतील अधिकारी यांना ड्रेनेज समस्या बाबत लेखी निवेदन दिले होते त्या कामाचा इस्टिमेट महानगरपालिकेने तयार करून शासन दरबारी पाठवण्यात आला होता शासनाच्या मूलभूत सुविधा व स्वर्ण योजना योजनेतून सदर कामे मंजूर होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून अनेक नगरामध्ये ड्रेनेजचं काम सुरू असल्यानं ना, नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण मी राजशेखर तुकाराम उद्धव उद्धवनगर भाग एक मध्ये राहतोय गेल्या अठरा एकोणीस वर्षापासून ह्या एरियामध्ये मी राहतो रस्त्याचा आणि ड्रेनेजचा काही सोयी नव्हतं अलीकडे वस्ती वाढीव वस्ती होत असल्यामुळं रहिवाशी चांगले यायला लागलेत घरं चांगले व्हायला लागलेत पण खड्डे आणि ड्रेनेज लाईन रस्ता का होत नव्हता पण ह्यावेळेस मी माझ्या सहकार्य आणि वस्तीतील माझी व्यक्ती कोळी काका व मी स्वतः माझी नगरसेवका राजश्री चव्हाणताई व अवनिल चव्हाण मेंबर यांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही विनंती केलं आणि त्यांच्या प्रयत्नातून आज आमच्या उद्धवनगर भाग एकमध्ये हा माझ्या एरियातला मी जे काही सांगितलं होतं त्यांना त्या इनिव्हिजनुसार त्यांनी ड्रेनेज लाईन झालं आणि रोडचं कामही करतो म्हणून आता सध्या आम्हाला आश्वासन दिलेत आणि सध्या ड्रेनेजचं चेंबरचं काम इथं सध्या समोर चालू आहे आणि आज माझ्यासोबत ताईबी आहेत आणि चव्हाण मेंबर साहेब आहेत आणि गल्लीतील माझे सहकारी सर्व व्यक्ती आहेत नमस्कार आज उद्धवनगर भाग एक इथं आम्ही आलेलो आहोत आणि आत्ता जे आत्ताच आमचे नागरिक सांगितले होते परळी भाऊ आणि कोळी काका आणि इतर माझे सहकार्य सर्व प्रभागातील नागरिक आणि महिला वर्ग सर्वजण येऊन माझ्या घरी येऊन मला निवेदन दिले होते की आम्ही खूप इथं इतकं म्हणजे सर्व सोयी असून आम्हाला ड्रेनेज आणि रस्ता नाही आहे त्याच्यामुळं मी पावसाळ्यातसुद्धा येऊन पाहणी केले होते पाहणी केल्यानंतर मी ते सर्व सुवर्ण सुवर्ण योजनेतून हे जर शासनाच्या योजनेतून शासना आम्ही हे काम करून घेतलेलं आहे आणि आज या कामाला सुरुवात झाली इथले नागरिक खूप खुश आहेत आणि असंच वारंवार मी मला नागरिक जेव्हा जेव्हा भेटते तेव्हा त्यांच्या मी व्यथा ऐकून घेते आणि त्यांचा पाठपुरावा करून त्यांचे कामं पूर्ण करून द्यायचं आश्वासन दिल्यासारखं मी करूनच दाखवतो असं ते की असं नाही की बोलले आणि मतदानपुरतं आले आणि गेले असं नाही आहे मी तर त्या सामान्य मी सुद्धा आहे आणि त्यामुळं सामान्य वर्गातील लोकांचे जे हाल होतात ते मला चांगलं माहीत आहे आणि ते हाल बघूनच मी ते पहिल्या कामाची त्यांची गती घेत असते आणि त्याप्रमाणे माझा जवळजवळ प्रभाग सव्वीसमध्ये दोनशे चोपन्न नगर आहेत त्या दोनशे चोपन्न दो नगरमध्ये जवळजवळ एक एकशे सत्तर ते ऐंशी नगराचे कामं झालेले आहे ती निवडून आल्यापासून सतत आता आठवा वर्ष आहे आता आम्हाला दोन वर्ष झालं आमचं हे पद नाही आहे तरीसुद्धा पद नसतानासुद्धा नागरिकांचे नागरिक एकच म्हणतात मॅडम तुमच्याशिवाय काम होणार नाही म्हणून असं माझ्याकडे कारण का त्यांना माहीत आहे मॅडम काम करून देतात आणि दुसरे कोणीच कामं करून देत नाहीत त्याच्यामुळे मी सरकारांना आणि शासनांना वर वरसुद्धा आमच्या मुख्यमंत्री महोदय साहेबांनासुद्धा आणि आमचे जे सर्वच पक्षाचे वगैरे सर्वच आमदार खासदार असू दे सर्वांना आम्ही सांगून निधी कुठून तरी कशी का होईना उपलब्ध करून कामच मार्गी लावायला लागेल आणि कामं झाल्याच मी खूप खुश आहे आणि नागरिकसुद्धा खुश आहे